मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा आणि सत्या जेवून खाऊन आता रूममध्ये येतात आणि तेथे आल्यानंतर ते दोघेही आता आपापलं अंथरूण व्यवस्थित टाकत असतात. तर सत्या एकदमच शांत शांत असतो. तेव्हा मीरा म्हणते, मला एक विचारायचं होतं. तेव्हा सत्या म्हणतो, हो विचार की. मग आता ती प्रश्न विचारू लागते, तुम्ही बाहेर असं का केलं? तेव्हा सत्या म्हणतो, असं म्हणजे नक्की कसं केलं? तेव्हा मीरा म्हणते, आता जेवताना आपण असं करायला नको होतं, आपण त्यांना तिघांना उपाशी ठेवलं आणि आपण स्वतः जेवलो आणि त्यांच्यासाठी पुढे काही जेवणसुद्धा शिल्लक ठेवलं नाही. तेव्हा सत्या म्हणतो, तो ना त्यांचा प्रॉब्लेम आहे, यात मी काही म्हणजे काहीच करू शकत नाही आणि त्यांना माझ्याबरोबर जेवायचं नव्हतं. मग मीरा विचारते, मग असं करायचं, त्यांना जर आपल्याबरोबर जेवायचं नव्हतं तर आपण इथे आपल्या रूममध्ये आलो असतो आणि मग जेवण केलं असतं ना. तेव्हा सत्या विचारतो, का बरं, प्रॉब्लेम नक्की होता कुणाला? त्यांना होता ना प्रॉब्लेम. मग त्यांना जर प्रॉब्लेम असेल तर त्यांचा प्रॉब्लेम आहे ना, तो त्यांनीच निस्तरावा. आणि यानंतर हा सत्या इथे खोलीमध्ये ना केव्हाच जेवणार नाही असं स्पष्टपणे तो मीराला आपलं मत सांगतो. पुढे तो आता म्हणतो की मी यापुढे कुणाचाच विचार कधी करणार नाही. आता ज्यांना प्रॉब्लेम आहे ना त्यांनी त्यांचा प्रॉब्लेम हा सोडवायचा आणि मी आपला असाच वागणार. तेव्हा आता सत्याचं हे बदललेलं वागणं पाहून मीराही धक्क्यानेच त्याच्याकडे पाहते, कारण माझा सत्य असा नाहीये हे मीराला चांगलंच ठाऊक असतं. तर आता पुढचं काही न बोलता सत्या लगेचच आपला तिच्याकडे पाठ करून झोपी जातो. तर मीरा त्याच्याकडे पाहतच राहते आणि मनात विचार करते, कारण तिचं मन तिला आता सांगत असतं की माझा सत्य असा नाहीये. ती म्हणते की नाही हो, तुम्ही असे नाही आहात, माझा नवरा असा नाहीये आणि कधी नव्हता सुद्धा, आणि माझा नवरा ना असा कुठेतरी हरवलाय असं म्हणून ती सत्याकडे खूप वेळ पाहतच राहते. तिला समजलेलं असतं माझा सत्या बदललाय. तर दुसरीकडे निरूपा आणि देविका या दोघीही रूममध्ये असतात. तेव्हा देविका आता सगळं खायचं सामान आतमध्ये घेऊन येते. तर पंकज हा बेडवर तिथे पेपर अंथरतो आणि लगेचच हावरटासारखा म्हणतो, वाढ वाढ पटकन वाढ, माझ्या पोटात ना कावळे कोकायला लागले आहेत. तेव्हा त्याची ही झालेली अशी अवस्था पाहून निरूपा मात्र रागातच त्याला थप्पड मारते आणि विचारते, काय रे, त्या पनवतीचा एवढा मार खाल्ला तरीही तुला भूकच लागली आहे का? तेव्हा तो म्हणतो, हो मम्मा, अगं मला खरंच भूक लागली आहे गं. तर ती काही बोलणार तितक्यातच ती त्या टोपांकडे पाहते तर त्या पातेल्यांमधली सगळी भाजी आता संपलेली असते. एक माणूससुद्धा त्यामध्ये जेवण करू शकणार नसतो आणि चपाती तर एकही शिल्लक नसते. ते पाहून आता निरूपाला धक्काच बसतो आणि मग ती डोक्याला हात लावते. देविकाने मस्त ताटं आता घेतलेली असतात, पण आता ते दुसरं ताट ती हातातच ठेवते आणि आश्चर्याने त्या दोघांकडे पाहते. मग ती विचारते, आई आता काय करायचं, पहा ना सगळं जेवण तर संपून गेलंय. तेव्हा पंकजसुद्धा आता त्या रिकाम्या पातेल्यांकडे पाहतो आणि त्याला तर धक्काच बसतो. त्याच्या पोटात अजूनच कावळे कोकू लागतात.
मग निरुपा दातोट खाते आणि म्हणते, वाटोळं झालं त्या पनवतीचं. तेव्हा पंकज म्हणतो, हे काय ग मम्मा, आता करायचं तरी काय? एकतर आधीच माझा हातसुद्धा खूप दुखतोय आणि वर पोटातही अगदी कावळे ओरडायला लागले आहेत. मम्मा प्लीज काहीतरी कर ना अगं, काहीतरी कर ना, असं तो रिक्वेस्ट करून निरुपाला म्हणतो. मग देविकाला सुद्धा आता खूपच भूक लागलेली असते. तेव्हा निरुपा रागातच म्हणते, हे सगळं ना त्या बकासूरमुळे झालंय, अगदी सगळंच त्याने गिळून टाकलंय. तिघे एवढं समोर बसलोय तर तो आपलं सुद्धा जेवण जेवला. मग पंकज म्हणतो, मम्मा उगीचच तू कशाला गं काहीतरी बोललीस त्याला. मग तो असा बदला घेतो आपला. सगळं व्यवस्थित सुरू होतं तर तुला ना खूपच त्याला बोलायची ना अतिघाई असते. मग पंकज रडकुंडीला येतो आणि म्हणतो, आता ना रोज आपल्याला असंच जेवायला लागणार आहे, आपल्याला तर आता काही शिल्लक उरलेलं नाही आहे, काय करायचं काय, असं म्हणून तो रडतो. मग देविका म्हणते, आई मला सुद्धा खूप भूक लागली आहे हां. तेव्हा आता रागातच निरुपा म्हणते, मी त्या पनवतीला एवढं बोल बोल बोलले आणि नको नको ते बोलले, पण तो असा कधीच वागला नव्हता. हा पनवती ना आधीचा नाहीये, हा पूर्णपणे बदललाय, असं म्हणून निरुपा आता सत्याचाच विचार करू लागते. तर हे दोघेही आता निरुपाकडे पाहू लागतात. दुसऱ्या दिवशी निरुपा सकाळी लवकर उठते आणि भूक लागलेली असल्यामुळे चहा पित असते. सुधाकर रावसुद्धा तेथे असतात. तेव्हा आता तेथे कुणीतरी येतं आणि दरवाजावर थाप मारतं, सारखं दरवाजा ठोठावतं. ते पाहून निरुपा आता विचारते, कोण आहे हो, बघा बरं जरा. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, हे पेपरवालं पोरगं असणार, हा येड्याचा कारभार, त्याने नुसतं आपली बेल वाजवायची, मग मी दार उघडलं नसतं का, तर दरवाजावर उगीच थापा मारत बसलाय, असं म्हणून ते दार उघडून समोर पाहतात. तर तेथे आता सुजित कुमार आणि त्याचे पंटर आलेले असतात. त्यावेळी सुजित कुमार हा हसतच सुधाकर रावांकडे पाहतो. मग निरुपा विचारते, अहो कोण आहे, बोला की पटकन, असं म्हणून तिचं लक्षसुद्धा मागे जातं. तर मागे आता सुजित कुमार उभा असतो. ते पाहून आता निरुपा ही चहा प्यायचीच थांबते. मग आता सुजित कुमार हसत आतमध्ये येतो. निरुपा ताडदिशी उठते आणि विचारते, काय हो, कशाला आलात? सुजित कुमार आता डायलॉग मारतो, पूर्वेकडून आकाशात आलाय सण आणि सुजित कुमार घेऊन जायला आला आहे धन, असा डायलॉग तो मारून निरुपाला समजतं की नक्की याला काय म्हणायचंय. मग आता निरुपा जरा घाबरते. तेव्हा सुजित कुमार विचारतो, काय गं निरुपा, तू विसरलीस की काय, मी सुजित कुमार. तो तिला नमस्कार करतो आणि म्हणतो की विसरली नाहीस ना, तू ओळखलंस ना मला, की आणखी ओळख सांगू मी माझी? तेव्हा निरुपा विचारते, तू आणि इथे? सुजित कुमार म्हणतो, तू काय म्हणालीस, तू म्हणलीस का? मग निरुपा जरा घाबरते आणि म्हणते, नाही तुम्ही असं म्हणायचं होतं. तेव्हा तुम्ही इथे कसे काय सुजित कुमार, असं शांतपणे निरुपा विचारते. तेव्हा सुजित कुमार आता तेथे असणारी कपबशी घेतो आणि ती अशी एकावर एक ठोकून वाजवू लागतो. मग त्या आवाजामुळे आता सर्वजण बाहेर येतात. तर आता सत्या अजूनही बाहेर आलेला नसतो. ते पाहून आता आले का सगळे असं सुजित कुमार पुन्हा पुन्हा विचारतो, पण कुणी काहीच बोलत नाही. तर पंकज म्हणतो, मम्मा अगं काय चाललंय हे सकाळी सकाळी, इकडे काय करतायत काय नक्की हे? तेव्हा सुजित कुमार म्हणतो, ए पंक्या, तू काय विसरलास की काय? ए निरुपा, सांग तुझ्या त्या लाडक्याला, तुमच्या घरातल्या डेरिंगबाज हिरोहिनीने हा लिलाव रोखला आहे असं म्हणून तो मीराकडे पाहतो. तर मीरा रागातच त्याच्याकडे पाहते. त्यानंतर तो विचारतो, हप्त्याचं काय, ते तर बाकी आहेत ना अजून? मग आता तो म्हणतो, खरं तर मला ना लिलावच करायचा होता, पण आमच्या स्वप्नसुंदरीला आवडलं नसतं ना, असं फ्लर्ट करत तो मीराला म्हणतो. तर मीराच्या तळपायाची आग मात्र मस्तकात जाते. त्यानंतर तो म्हणतो, म्हणूनच मी खाली मुकाट मान घालून इथून निघून गेलो. मग आता सुजित कुमार पुन्हा म्हणतो, चला चला चला, सांगा पटकन, हप्ता कोण देणार आहे? निरूपा तू देणार आहे की तुझा हा नवरा देणार आहे? तेव्हा सुधाकरराव रागातच सुजित कुमारकडे पाहतात. त्यानंतर तो म्हणतो की तुझा हा लहान मुलगा देणार आहे की तुझी ही पार्लरवाली सून की तिचा नवरा? सांग पटकन, चल, हप्ता कोण देणार आहे असं तो पुन्हा पुन्हा म्हणत असतो. तेव्हा तो सर्वांनाच आता बोलायला सांगतो, परंतु हप्त्याबद्दल कुणी काहीही बोलत नसतं. तेवढ्यातच सत्या तेथे येतो. तर निरूपाच्या मनात काहीतरी येतं, म्हणूनच ती आता गालात हसते आणि स्वतःलाच इशारा करते आणि सुजित कुमारला म्हणते, ए सुजित कुमार, जरा ना नीट बोल. मग मीरा ही मागे सत्याकडे पाहते. तेव्हा सुजित कुमार इकडे विचारतो, काय ग निरूपा, तू मला काय बोललीस? तू असं बोललीस, अहो जाहो करून नाही बोललीस का? मान नाही दिला मला? त्यानंतर निरूपा म्हणते, ए मी तुला तूच बोलले, कारण मान वळवून जरा तिकडे बघ कोण आलंय ते, आणि मग तुला जे बोलायचंय ना ते तू बोल. तेव्हा सत्या आता वेगळ्या स्टाईलने तेथे खुर्चीवर बसतो आणि तेथे असणारं ॲपल हातात घेत ते वरखाली फेकत असतो. त्यावेळी आता सर्वांनाच आश्चर्य वाटतं की सत्या अजूनपर्यंत बोललाच कसा नाही. मीरा, पंकज, सुधाकर राव हे तिघेही त्याच्याकडे पाहतच राहतात. त्यानंतर आता निरूपा विचारते, काय रे, हप्ते मागायला तू सकाळच्या वेळेला इकडे आलास ना, मग घरी कोण आहे ते अगोदर बघायचं तरी. मग त्यानंतर आता निरूपा हसते आणि म्हणते, तो सत्या आहे ना सत्या, तो घराच्या बाहेर ना तुला असा उलटा लटकवून ठेवेन, अशी भीती सत्याची ती सुजित कुमारला दाखवते. सत्या तिथे पुढे बसल्यामुळे सर्वांचीच मान अगदी ताठ झालेली असते आणि सगळेजण सुजित कुमारकडे अगदी निरखूनच पाहतात, कारण सुजित कुमारची सत्या आल्यामुळे बोलती बंद झालेली असते. निरूपा त्याला डिवचण्याचा प्रयत्न करते, काय रे, बोलती बंद झाली की काय आता तुझी? आता चल बरं, तू मगाशी जे बोलत होतात ना ते परत बोलून दाखव बरं, असं निरूपा सुजित कुमारला म्हणते. आता बघू ना तुझी हिंमत किती आहे ती, मी सुद्धा इथे आहे, तू सुद्धा तिथे आहे आणि तो सत्यासुद्धा तिथेच आहे. तर सत्या तिथे शांतपणे बसलेला असतो आणि आपला ॲपल खात असतो. मीरा सततच सत्याकडे पाहत असते. तिलाच टेन्शन आलेलं असतं की नेमकं सत्याचं चाललंय तरी काय. मग त्यानंतर निरूपा म्हणते, अरे तुझं जे बोलणं आहे ना ते सगळ्यांनाच ऐकू दे ना, ते पण अगदी सत्यासकट. तेव्हा आता सुजित कुमारची जरा बोबडी वळते. तो म्हणतो, हे बघ हे बघ निरूपा, मी इकडे ना माझ्या हक्काचे पैसे मागायला आलोय. अगं ते 17 लाख रुपये आहेत आणि ते सुद्धा ना माझे आहेत आणि त्याच्यासाठी म्हणून मी आता इथे आलोय. तेव्हा निरूपा आता सुजित कुमारची जणू काही गंमतच करते, टिंगलच करते आणि म्हणते, हो का, असं आहे का? मग आता निरूपा म्हणते, खरं तर ना तुझ्या हिमतीसाठी ना अगदी टाळ्याच वाजवायला हव्यात. म्हणजे कसं, सत्या घरी असताना ना तू इथे आला आणि आला तो आला, तो इथे घरात असताना एवढं बोललास, असं निरूपा आता तेलमीठ लावून उगीचच सत्यासमोर आता सुजित कुमारला बोलत असते, जेणेकरून सत्याने चवताळून आता उठावं आणि सुजित कुमारला बाहेर हकलावं, जेणेकरून अजून मुदत मिळेल मला हे हप्ते भरण्याची, असं निरूपाच्या मनात हेतू असतो. आणि म्हणूनच ती आज कधी ना सत्याचं नाव घेणारी सत्या सत्या करत असते. एरवी फक्त ती पनवती म्हणत असते, परंतु आज तिला फक्त पैशांसाठी सत्याचा पुळका आलेला असतो. मग आता काय रे, तुला पैशांचा खूपच गर्व आहे का, असं निरूपा विचारते. आज तू डायरेक्ट घरातच आलास. तेव्हा सुजित कुमार रागातच म्हणतोय, निरूपा. मग निरूपा म्हणते, ए जरा माझ्याबरोबर ना अदबीने बोलायचं, कारण माझं नाव ना निरूपा नाही आहे, निरूपा आहे. मला ना तू निरूपा ताईसुद्धा म्हणू शकतोस. तेव्हा सुजित कुमार थेट मुद्द्यावर येतो आणि म्हणतो, तुमचं नाही आणि माझंसुद्धा नाही, आता पैशांचं काय करायचं ना तेवढं बोला फक्त. तेव्हा तो म्हणतो, 17 लाख तर आहेच, परंतु आता व्याजावर व्याजसुद्धा चढलंय, आता मला माझे ना तुम्ही पैसे द्या, नाहीतर, असं म्हणून तो मोठ्यानेच धमकी देतो. तेव्हा निरूपाच त्याच्यावर अगदी अशी वाघासारखी डरकाळी फोडते आणि म्हणते, पुढे निरूपा आता रागातच विचारते, सुजित कुमार सारखा सारखा मोठ्याने बोलतोस, अरे समोर दिसत नाही का तुला कोण आहे ते, असं म्हणून ती सत्याची सतत भीती दाखवते. तेव्हा सत्या हसतो आणि म्हणतो, धुमकेतू अगं चहा दे की. तेव्हा मीरा विचारते, काय? तिलाही आता आश्चर्य वाटतं की सत्या सुजित कुमारला काहीच का बोलत नाहीये, तो चहा का मागतोय. मग मीरा शांतपणे म्हणते, हो आणते हा. मग आता ए थांबे थांब, असं म्हणून निरूपा तिला अडवते आणि सत्याला म्हणते, ए पनवती, काय रे, काय चालू आहे तुझं, इथे काय चालू आहे आणि तू उगीच चहा मागतोय? अरे हा सुजित कुमार पैसे मागायला आलाय, तुला दिसतं की नाही? तेव्हा आता सत्या हसतो आणि म्हणतो, ए निरूपा, सकाळची वेळ आहे आणि मी चहासुद्धा प्यायचा नाही का? आता सर्वांनाच सत्याच्या या बोलण्याचं जरा अप्रूप वाटतं, कारण सत्या काहीच का सुजित कुमार समोर असूनही बोलत नाही, हा सर्वांनाच प्रश्न पडलेला असतो. मग पुढे आता तो म्हणतो, मी तुला सांगतच नाही ना चहा बनवायला, मी तर माझ्या बायकोला सांगितलं आहे. अगं धुमकेतू दे की चहा, असं तो सतत जेव्हा म्हणतो तेव्हा निरूपा म्हणते, थांब बाई जरा इथे, असं म्हणून निरूपा शांतपणाने घेण्याचं ठरवते आणि म्हणते, हे बघ सत्या, ह्यो सुजित कुमार आहे ना, तो पैसे मागायला आलाय सकाळी सकाळी. अरे आपल्या घरात येऊन आपल्याकडे पैसे मागतोय आणि तुला त्याचं काहीच वाटत नाही. तर आता निरूपाची ही भाषा ऐकून आता सत्याच अचंबित होऊन जातो आणि तो आता दुसरीकडे पाहतो, कारण त्याला माहीत असतं ही फक्त मतलबासाठी सत्या वगैरे म्हणतीये, एरवी ती पनवतीच म्हणत असते. त्यावेळी सत्याला काहीच वाटत नाही, त्याच्या मनालाच पाझर फुटत नाही. तर आता निरूपाच्या बोलण्यावरून सुजित कुमारला असं वाटत असतं की सत्या आता उठतोय की काय आणि मला बदडून काढतो की काय. मग तो जरा घाबरतच सत्याकडे पाहत असतो. तेव्हा सत्या आता विचारतो, निरूपा तू खरंच माझ्याबरोबर बोलतेस का? मग निरूपा दातहोट खाते आणि विचारते, मग दुसरं कुणाशी बोलते रे मी? सत्या म्हणतो, अगं काल तर तुला मी जेवायला सुद्धा सोबत नको होतो आणि आज तर सुजित कुमार घरी आलाय आणि तुला माझी मदत पाहिजे का, असं म्हणून तो मोठ्यानेच हसतो. मग आता तो म्हणतो, हे बघ निरूपा, तुझी ना एवढीच दुनिया आहे आणि मला त्या दुनियेत ना यायचंच नाहीये. जे काही निस्तरायचं आहे ना ते तुमचं तुम्ही निस्तारा, नाहीतर तुझा हा बबड्या आहे ना त्याला निस्तरायला सांग, सांग सांग तुझ्या बबड्याला सांग, असं आता सत्या सारखा म्हणतो. तेव्हा पंकजला मात्र घाम फुटतो. तो आता म्हणतो की बापरे, आता मी काय करू याला. त्यानंतर सत्या म्हणतो, आपला काहीसुद्धा यासाठी संबंध नाही. मग त्यानंतर आता सुजित कुमार विचारतो, काय सत्याशी बोलणं झालंच असेल, मग आता आपण बोलूयात का निरूपाताई, कारण मला झाली हप्त्याची घाई. तेव्हा सर्वजण आता सत्याकडे पाहतच राहतात, कारण आता सत्याने पूर्ण अंगच यामधून काढून घेतलेलं असतं आणि त्या निरूपाला म्हटलेलं असतं, तुमचं तुम्ही बघा, नाही तर तुझ्या लाडक्या बबड्याला सुद्धा सांग. तेव्हा सर्वजण सत्याकडे आता पाहू लागतात. तर निरूपाला सुद्धा आता टेन्शन येतं, करावं तरी काय, कारण या सत्याने आपली बाजू घेतली नाही किंवा या सुजित कुमारला हाकललं नाही तर आता काहीसुद्धा होऊ शकतं इथे. मग त्यावेळी आता निरूपालाच तिचं हे सगळं काम निस्तरणं भाग पाडतं. ती म्हणते, हे पहा सुजित कुमार, आमच्याकडे ना पैसे काही नाही आहेत, आम्ही तर लिलावाचा मार्ग सुचवला होता आणि लिलावसुद्धा चांगल्या प्रकारे चालला होता, पण तुम्ही काय केलं, तुम्हीच माघारी निघून गेलात, त्याला आम्ही काय करायचं आता? तुम्ही तरी कशाला जायचं, उगीच थांबायचं होतं ना आणि करायचा होता ना लिलाव. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, पण लिलाव तर तुमच्याकडनंच थांबला होता ना. तेव्हा निरूपा आता शब्दांची चांगलीच फिरवाफिरव करू लागते आणि म्हणते, आमच्याकडनं थांबला म्हणजे नक्की कुणाकडनं थांबला, मला जरा नाव सांगा ना नाव, असं म्हणून ती मीराकडे सतत इशारा करते. तेव्हा सुजित कुमार आता मीरावरच नजर रोखून असतो. त्यानंतर जो लिलावाचा चेक होता तो फाडला कोणी, तुमच्या तोंडावर तो चेक फाडला कोणी सांगा बरं, असं म्हणून ती सारखी सारखी त्याला खुणावत असते की घे ना बाबा त्या मीराचं नाव. मग पुढे ती विचारते, लिलाव चालू असताना फसला कुठे, कुणामुळे फसला तो? तेव्हा सत्या आपला शांत राहून सगळ्यांचं बोलणं ऐकत ॲपल खात असतो. त्यानंतर सुधाकरराव विचारतात, ए निरूपा, तू काय बोलतेस गं, तुला तुझं तरी कळतं का? अगं खरं तर या मुलीमुळे आपलं घर वाचलं आहे आणि तू तिचे ना आभार मानायला हवेत. तेव्हा सर्वजण सुधाकर रावांकडे आता पाहू लागतात. पंकज आणि देविकाला तर खूप टेन्शन आलेलं असतं की पुढचं निस्तरायचं कसं, कारण आता जर हे प्रकरण निस्तरलं नाही तर अंगलट येऊ शकतं, कारण सत्या आणि मीरा अजूनही काही बोलत नाही आहेत आणि त्या दिवशी जर लिलाव झाला असता तर आपल्याला रस्त्यावर सुद्धा यावं लागलं असतं, अशी भीती ते व्यक्त करून दाखवतात. मग मीरा आपली शांतपणे उभी राहते आणि सत्याकडे पाहत असते. त्यानंतर ते विचारतात, काय गं, त्या 65 लाखांमध्ये तू काय काय करणार होतीस गं? तेव्हा निरूपा म्हणते, काय झालं, घेतली का तुम्ही तिची बाजू? अहो मघापासनं तो सुजित कुमार तुम्हाला बोल बोल बोलतोय, तेव्हा तुम्हाला सुचलं नाही माझी बाजू घ्यायला, आणि आता लगेच तुमच्या सुनेचं नाव घेतल्यानंतर तुम्ही तिची बाजू घ्यायला आलात पुढे. अरे वा वा, तुम्हाला जर मार्ग दाखवता येत नसेल ना तर मध्ये मध्ये बोलूसुद्धा नका, जरा गप्पच राहा. हे पहा, मी फक्त आठवण करून देत आहे की हे जे झालं ते नक्की कोणामुळे झालं, नाहीतर त्यांना असं वाटायला नको की आपण सगळेच तिच्यासारखे आहोत. मग त्यानंतर निरूपा म्हणते, आपला काही संबंधच नाही ना, आपण दिलं होतं ना घर लिलाव करायला. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, आपण नाही, दोघांनीच घर हे लिलावात काढलं होतं. सुजित कुमार आता म्हणतो, ओ निरूपाच्या कुंकवाचे धनी, तुमची बायको ना एकदम बरोबर बोलतीये, तिला ना आता जरा बोलू द्यात. अहो तुमच्या घराचा लिलाव झाला असता तर मला पैसे सुद्धा मिळाले असते आणि मला इथे यायची गरजच भासली नसती. असं म्हणून तो मीराकडे पाहतो आणि म्हणतो, पण मीरा तुला एक सांगू, अगं जेव्हा तू नसतेस ना तेव्हा तर तू माझ्या स्वप्नामध्ये येतेस. मीरा खूपच रागात आता त्याच्याकडे पाहते, तर रवीला सुद्धा राग येतो आणि सुधाकर रावांना सुद्धा. सत्या आता ते सफरचंद खायचंच थांबतो आणि सुजित कुमारकडे खूपच रागात पाहू लागतो. त्यानंतर सुजित कुमार वेड्यासारखा करतो आणि म्हणतो, कालसुद्धा तू माझ्या स्वप्नामध्ये आली होतीस मी दिलेले पैसे घेऊन, आणि तेव्हासुद्धा तू माझे घेतलेले पैसे ना द्यायला आली होतीस. त्यानंतर आता सुधाकर राव हे खूपच चिडतात आणि रागातच सुजित कुमारकडे पाहतात, कारण सुनेबरोबर बोलायची ही पद्धत आहे का, ही अजिबात त्यांना आवडलेली नसते आणि त्यामुळे ते खूपच चिडतात. तर सत्य आता रागातच सुजित कुमारकडे पाहत असतो. मग त्यानंतर सुजित कुमार वेड्यासारखा बोलू लागतो की अगं त्यानंतर ना तू माझा हात हातात घेतलास, माझ्या हाताला गजरा बांधलास आणि तुला सांगू अजूनही त्या गजऱ्याचा वास माझ्या मनामध्ये आहे, पण आता हातात प्रत्यक्ष जरी गजरा नसेल ना तरीही डार्लिंग हातात माझ्या पैसे तरी टाक ना, असं म्हणून तो आता तिच्याकडे पैशांची मागणी करतो. तर आता मीराला खूप राग येत असतो त्याच्या बोलण्याचा. मग आता त्यानंतर नाचत असतो, म्हणतो टाक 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 माझे पैसे टाक. तेव्हा सुधाकर रावांना खूप राग येतो आणि ते रागातच सुजित कुमारकडे पाहत असतात.
तर देविका आणि पंकजसुद्धा अगदी धक्क्यानेच त्यांच्याकडे पाहतात, कारण आता पैसे द्यायचे कुठून हा प्रश्न त्यांनाही पडलेला असतो. तर सुजित कुमार सारखा सारखा हात पुढे करतो आणि टाक टाक माझे पैसे टाक असं ज्यावेळी म्हणतो त्याचवेळी सत्या पुढे येतो आणि त्याचे हातच पकडवून ठेवतो. तर सत्या पुढे आल्यामुळे सर्वांच्या कुठे ना जीवात जीव येतो. तेव्हा आता सत्या हसतो आणि म्हणतो, सुजित कुमार तुझं ना इथेच चुकतं बघ सगळं काही, चल बरं ये बरं इथे बस असं म्हणून तो त्याला आता तिथे बसवतो सोफ्यावर आणि म्हणतो, आपलंच घर आहे, अजिबात लाजू वगैरे नको. तेव्हा सर्वजण धक्क्यानेच आता सुजित कुमारकडे पाहू लागतात आणि सत्याकडे सुद्धा, कारण सत्याने असं सुजित कुमारला इथे का बसवलं असेल हा प्रश्न मात्र सर्वांनाच पडतो. मग आता सत्या म्हणतो, हे बघ शहाण्या मुलासारखी मी जे काही प्रश्न विचारेल ना त्याची पटपट उत्तरं द्यायची, चालेल? तेव्हा सुजित कुमार हो म्हणतो. मग त्यानंतर आता सुजित कुमार म्हणतो, पण मी कशी उत्तरं देणार ना, मी तर, असं म्हणून आता तो सत्यालाच उलटसुलट बोलणार असतो. आणि मग त्यानंतर सत्या जोरात ओरडतो आणि म्हणतो, ए शहाणपणा करायचा नाही, शहाण्यासारखी उत्तरं द्यायची. मग आता सत्याच्या या धमकीलाच तो खूप घाबरतो. अरे उत्तरं देणार का नाही, तर उत्तरं द्यायची असं म्हटलंय मी, कळतंय का? तर मीराला प्रश्न पडतो, आता सत्या नक्की पुढचं कोणतं पाऊल उचलणार? तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सत्या त्याला प्रश्न करतो, तुझे किती पैसे द्यायचे? तेव्हा आता सुजित कुमार म्हणतो 17 लाख आणि त्याच्यावरचं व्याज. तेव्हा सत्या पुन्हा विचारतो, तू दिलेत पैसे कुणाला? मग तो म्हणतो निरूपाला दिलेत. तेव्हा सत्या निरूपाकडे पाहतो, तिच्या अंगावर कोणकोणते दागिने आहेत. मग तो निरूपाला म्हणतो, कानातले काढ तुझे. तेव्हा निरूपा कानातल्यांनाच हात लावून बसते आणि म्हणते, मी नाही देणार. तेव्हा तो खूपच चिडतो आणि म्हणतो, काढ अगोदर कानातले. मग आता ती गुपचूप कानातले काढते. मग आता हा घे तुझा हप्ता असं म्हणून सुजित कुमार समोर तो कानातले ठेवतो आणि म्हणतो, हा आहे नवीन सत्या, ज्यांचं माझ्याशी काही संबंध नाही त्यांचं मलाही काही घेणं देणं नाही, असं म्हणून गळ्यात असणारी चैन तो भिरकावून टाकतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.